गजाल आंबे चोरांची. नानांनी साधली संधी आणि चोरांना घातली बंदी. आजकाल गावागावात रिकामटेकड्या, उपटसोंड्या, भुरट्या कांडेचोरांचे प्रमाण भलतेच वाढले आहे. स्वतः मेहनत न करता कोणाचे कसे गळमुटून खाता येईल याच्याच पाळतीवर असतात हे भुरटे, टगे, कांडेचोर. याची झळ पोहोचते ती मात्र कष्टकरी माणसाला. अशीच झळ आमच्या गावातल्या नानांना बसत होती. नानांचे घर वाडी वस्तीपासून लांबच होते. नानांनी व त्यांच्या बायकोने म्हणजे नानीने खूप मेहनत करून घराच्या आसपास अनेक प्रकारची फळझाडे, फुलझाडे, वनौषधीची झाडे लावून एक सुंदर परसबाग तयार केली होती. आंबा, काजू, फणस, सुपारी, पेरू, चिक्कू, जाम अशा अनेक प्रकारच्या फळझाडांना फळे धरायला सुरुवात झाल्यापासून ती फळे परिपक्व होईपर्यंत काही भुरट्या चोरांचे लक्ष नानांच्या बागेकडेच लागलेले असायचे. नाना व नानी हे दोघेही जरा कुठेतरी घरापासून लांब गेले आणि याची खबर या भुरट्या चोरांना लागली की त्यांच्या परसबागेत हमखास चोरी व्हायचीच. नाना या चोरट्यांच्या उपद्रवाला खूप वैतागले होते. नानांचे दोन्ही मुलगे कामानिमित्त परगावी असल्यामुळे गावच्या या घरात हे दोघेच म्हातारं म्हातारी राहायचे. खूप वर्षापूर्वी नानांच्या वडिलांनी लावलेल्या एका हापूस आंब्याच्या कलमाला यावर्षी भरपूर आंबे लागले होते. आता हे तयार झालेले आंबे झाडावरून कसे काढायचे याचा विचार नाना करत होते. आंब्याचे झाड खूप उंच आणि डेरेदार असल्याने नानांच्या वयाचा विचार करता नानांना झाडावर चढून आंबे काढणं शक्य नव्हतं. नाना तरुण होते तेव्हा ते स्वतः या झाडावर चढून आंबे काढत असत. त्यामुळे कोणीतरी आंबे काढणारा सराईत माणूस बघून आंबे काढून घ्यावे लागणार होते. पण एका बाजूला हे गावातील टगे, भोरटे चोर नानांना आंबे काढायला कोणी माणूस मिळू नये म्हणून जोरदार मोर्चे बांधणी करत होते. तर एकीकडे कुणी सांगत होते, आठवडे दोन आठवडे तरी थांबा, अजून आंबे तयार झाले नाहीत. गेल्या वर्षी आम्ही अशीच घाई केली आणि कोवळे आंबे काढले आणि ते सर्व फुकट गेले. चोरटे, टगे आणि आसपासचे वाडीतले पण काही शेजारी आंबे काढलेच जाऊ नयेत आणि ते आपल्याच पदरात पडावेत यासाठी खूप पराकाष्ठा करत होते. कारण आजकाल लोकांना आपल्यापेक्षा दुसऱ्याचे चोरून मारून खाण्यात एक वेगळीच मजा वाटते. कोणाचे कसे पडते आणि आपल्याला कसे खाता येईल याची वाटच बघत असतात. पण नानांना हे पक्के माहीत होते की आंबे एकदम तयार काढण्यायोग्य झालेले आहेत. भुरटे चोर आणि काही फुकटे अशी कुजबूज करत होते. जर नानांना आंबे काढायला माणूस मिळाला तर ते सर्व आंबे काढणार आणि पेट्या भरून आपल्या मुलांना, नातेवाईकांना, पाहुण्यांना देऊन टाकणार. मग आपल्याला एकही आंबा मिळणार नाही. म्हणून आसपासचा कोणीच आंबे काढून द्यायला तयार होत नाही अशी खबर नानांना मिळाली. ही खबर मिळताच नानांनी देखील आसपासच्या कोणाकडूनच आंबे काढून घेणारच नाही बाहेरचा कोणी आंबे काढणारा मिळाला तर ठीक, नाहीतर पिकून खाली पडतील तेवढे आंबे गोळा करून त्यांचा रस काढून आमपोळ्या बनवून ठेईन असा निर्णय पक्का केला. असा निर्णय समजताच टग्या चोरांच्या मनात आनंदाच्या उकळ्या फुटायला लागल्या. मंगळवारचा आठवडी बाजार नाना कधी चुकवत नसत हे सगळ्या भुरट्या चोरांना माहीत होते. नाना येत्या मंगळवारी नानीला वाताचं इंजेक्शन देण्यासाठी तालुक्याला डॉक्टरकडे घेऊन जाणार अशी बातमी मिळाली. चोरांनी आता ठरवून टाकलं की येत्या मंगळवारीच आपण डाव साधायचा. पण त्यांना भीती होती ती नानांच्या कुत्र्याची. नानांच्या घरात जरी कुणी नसले तरी त्यांचा कुत्रा हंगामा करणारच. त्यातील एका चोराने युक्ती शोधून काढली. घराच्या समोरच्या गेटमधून आत न जाता मागच्या बाजूने बागेत घुसायचे आणि कुत्रा अंगावर आलाच तर त्याला चिकनच्या दुकानातून कोंबड्यांचे पाय मिळतात ते आणून त्याच्यासमोर भिरकवायचे, म्हणजे तो शांत होईल, तो ते खात बसेल आणि आपल्याला आपले काम करता येईल. झाले. ठरल्याप्रमाणे चोरांची सगळी तयारी झाली आणि नाना व नानी देखील त्या मंगळवारी सकाळीच तालुक्याला निघून गेले. ज्या रिक्षातून नाना नानी तालुक्याला गेले त्या रिक्षावाल्याला कॉल करून नाना व नानी नक्की तालुक्याला पोचले की नाही याची चोरांनी खात्री करून घेतली आणि चोर मागच्या बाजूने आत बागेत घुसले. ज्याची भीती वाटत होती त्याला या चोरांची चाहूल लागताच तो भुंकत अंगावर येऊ लागला. ठरल्याप्रमाणे त्याला त्याचे खाद्य देण्यात आले आणि चोरांनी सुमडीत आंबे काढायला सुरुवात केली. चौघांच्या चार गोण्या भरतील एवढे आंबे काढून झाले आणि आता गोण्या भरायला सुरुवात करणार तितक्यात दबा धरून बसलेले नाना जोरजोरात चोर चोर म्हणून ओरडायला लागले. कोण रे ते, कोण रे मेल्यांनो, नालायकांनो, दुसऱ्याचे चोरून खायला तुम्हाला लाज शरम कशी वाटत नाही? आपला मालक बोंब मारतोय हे बघून नानांचा इमानी कुत्रा पण धावत येऊन चोरांनी आपल्याला खायला दिले होते हे विसरून चोरांवर तुटून पडला. तसे सगळे चोर पळायला लागले. तसे नाना जोरात ओरडले, थांबा तिथेच, नाहीतर तंगडी तोडून टाकीन. अजून मी कुत्र्याला छू केलेले नाही. जर का छू केले तर तो तुमचा चावा घेतल्याशिवाय सोडणार नाही. थांबा तिथेच. तसे सगळे गयावया करू लागले. चुकलो, चुकलो आम्ही, आईची शपथ घेतो परत असे करणार नाही. एक वेळ माफ करा, पाया पडतो नाना. चोर नानांच्या पाया पडत होते, पण नाना त्यांच्यावर अधिक चिडून बोलत होते. आज बरे सापडलात माझ्या तावडीत. थांबा, रांगेत उभे राहा. तुमचे फोटो काढून या मोबाईलमधून सगळ्या पंचक्रोशीत पसरवतो आणि पोलिसात पण तक्रार करतो. तसे सगळे गयावया करू लागले आणि म्हणायला लागले, फोटो काढू नका, पोलिसात देखील जाऊ नका आणि गावात कोणालाही सांगू नका. वाटल्यास हे सर्व आंबे आम्ही तुमच्या घरी पोचते करतो. तुमच्या पाया पडतो, एक वेळ माफ करा.
नाना आता खूप भडकले. मेहरबानी करताय का माझ्यावर? म्हणे सर्व आंबे घरी पोचते करतो. ते तर तुम्हाला करावेच लागतील आणि बाकीचे झाडावरचे आंबे देखील काढून द्यावे लागतील. सर्वांनी निमूटपणे होकारार्थी मान हलवली. तसे नाना शांतपणे त्यांना सांगू लागले, काय वाटलं तुम्हाला? मी तालुक्याच्या बाजारात गेलेलो. तुमचा हा डाव अगोदरच माझ्या कानावर आला होता, म्हणून मी हिला घेऊन डॉक्टरकडे जाणार अशी अफवा पसरवली होती. रिक्षावाल्याला विश्वासात घेऊन सगळी हकीकत सांगितली. हिला रिक्षावाल्यासोबत तालुक्याला पाठवून मी मध्येच रिक्षातून उतरून माळावरून मधल्या वाटेने चालत बागेत आलो. मला देखील कोण आंबे काढायला माणूस मिळत नव्हता, म्हणून मी आंबे काढेपर्यंत तुम्हाला अजिबात जाग दाखवली नाही. गुपचूप समोरच्या काजूच्या झाडावर लपून बसलो होतो. चला, दिली तुम्हाला माफी, पण एका अटीवर. यापुढे कुणाची चोरी करणार नाही अशी शपथ घ्या. कुठेतरी कामधंदा करून मेहनत करून खाऊ असे कबूल करा. अरे, निसर्गाच्या सगळ्या लहरीपणाला तोंड देत हे आंबे झाडाला लागतात, कसेबसे टिकतात. त्यात माकडांचा पण हैदोस असतो. उरले सुरले हाताला लागतील तर तुमच्यासारख्या चोरांचा उपद्रव काय करावे रे? हतबल झालोय आम्ही शेतकरी. तसे सगळे चूक झाली माफ करा असे म्हणत एक एक करून नानांच्या पाया पडायला लागले. नानांनी आज चांगलीच संधी साधली होती. आज नाना चोरावर मोर निघाले आणि चोरांना अद्दल घडवली होती. समाप्त. सादरकर्ता KokaniYouTuber, गजाल लेखन राजेश द राणे, कणकवली. संपूर्ण गजाल ऐकल्याबद्दल धन्यवाद. आवडल्यास लाईक, कमेंट करून इतरांना शेअर करा. अशाच नवनवीन गजाली ऐकण्यासाठी माझ्या KokaniYouTuber या youtubechannelला सबस्क्राईब करायला विसरू नका.